ठरलं का आपलं अहो मला असं कळलं इथं आपल्या मशालीच्या विरोधात एक असा पक्ष आहे जो चोरलेला आहे तेच चिन्ह आहे ना चिन्ह ते सुद्धा चोरलेलं आहे पूर्वी कदाचित या भागातल्या लोकांना त्या चिन्हाची सवय असेल पण त्यांना एवढंच सांगायचे पूर्वी त्या घड्याळामध्ये दहा वाजून दहा मिनिट होते पण चोरीला गेल्यानंतर आता त्या घड्याळामध्ये चार वाजून वीस मिनिट झाले आणि या इलेक्शन मध्ये तुम्हा सर्वांना त्या उमेदवाराला त्या घड्याळाला बारा वाजवायचे आहेत हे लक्षात ठेवा मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो जे विरोधात उमेदवार आहेत एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला तेव्हा त्यांनी ते काय सांगितलं नाही करणार मी भाजपचे उमेदवार आहे भाजपली या परिसरातल्या शेतकऱ्याचं के बलं केलंय का सोयाबीनला भाव दिलाय का अहो सोयाबीनचा भाव तो दोन हजार चौदा ला होता तो आज आहे मग कसले आजचे दिन तुम्ही म्हणता त्या वाजवायचे आहेत हे लक्षात ठेवा मी खरं तर मीडियामध्ये बघत होतो जे विरोधात उमेदवार आहेत एका हुशार पत्रकारांनी त्यांना काहीतरी विचारलं ज्या पक्षाने त्यांना उमेदवारी दिली त्या पक्षाचा प्रचार तुम्ही करणार का असा प्रश्न त्यांना केला तेव्हा त्यांनी काय सांगितलं नाही करणार मी भाजपचे उमेदवार आहे भाजपली ह्या परिसरातल्या शेतकऱ्याचं के बलं केलंय का सोयाबीनला भाव दिलाय का अहो सोयाबीनचा भाव जो दो दोन हजार चौदा ला होता तो आजा है। मा दाए। दाए। है। आज आहे मग कसले आजचे दिन तुम्ही म्हणता त्या काळामध्ये तुम्ही काय म्हणलं होतं सत्तेत येताना आम्ही शेतकऱ्याचं उत्पादन डबल करू अहो उत्पादन डबल करणं सोडा आमचा खर्च तुम्ही डबल केलाय आज कपाशीला काय भाव आहेत आज आपलं नुसतं खर्च वाढत चाललेला आहे खात्याचं फोटो माग झालं का नाही झालं अरे मग ह्याला उत्तर आपल्याला लोकशाहीच्या माध्यमातून द्यायचं का नाही द्यायचं अरे मग तोच आता आलाय आणि हे जे काय आहे ना हे जे सरकार भाजपच ते कधी सामान्य लोकांच्या बाजूने नसत जेव्हा सोयाबीनचा भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे लोक बिळात जाऊन बसले जेव्हा दुधाचा खऱ्या अर्थाने भाव वाढायला पाहिजे होता तेव्हा हे झोपले जेव्हा कांद्याची परिस्थिती हाताच्या बाहेर गेली तेव्हा आपल्या सगळ्यांची अपेक्षा होती की कांदा हा कुठेतरी निर्यात झाला पाहिजे रेट आपल्या कांद्याचे वाढत होते तर ह्या सरकारने इलेक्शन डोळ्यासमोर काय केलं तर निर्यात बंद केली आणि आमच्या शेतकऱ्याला त्या ठिकाणी अडचणीत आणलं अहो खऱ्या अर्थाने हे इलेक्शन आपण जिंकलेलो आहोत आपले ओम दादा हे खासदार झालेले आहेत पण प्रश्न फक्त एवढाच आहे की लीड किती पाहिजे सहा लाख ना अरे आमचा सर्वे म्हणतोय साडेचार पाच लाख मग तुम्हाला किती काम करायचं अजून फक्त दीड लाख जास्त पाहिजे एवढंच आपल्याला करायचंय आणि पुढच्या पक्षाची तुम्ही काळजी करू नका त्या पक्षाच्या नेत्यांना काय वाटलं होतं त्यांना नऊ खासदारकीची तिकीट मिळतील किती किती मिळाली चार त्यामुळे आम्ही सर्वजण आता एकत्रित येऊन एका शक्तीने चार तुतारीचे आणि त्यांचं शून्य करण्यासाठी तयार आहोत पण या मतदारसंघातून शून्याचा आकडा त्यांचा मोठा तर मोठा करण्यासाठी ही विनंती करण्यासाठी मी आलेलो आहे त्यामुळे त्यांची ताकद काय राहिलेली नाही त्यांच्याकडे कुठलीही ताकद नाही त्यामुळे त्या बाबतीत तुम्ही निश्चिंत राहा अरे पवार साहेबांना त्यांनी सोडलं अहो आदरणीय पवार साहेबांनी तो पक्ष वाढवला खेकड्यावर येतो येतो खेकड्या हो। खेकड्यावर मी नाही बोलणार तर कोण बोलणार अहो जेव्हा आमचा शेतकरी अडचणीत असायचा तेव्हा पवार साहेब शेतकऱ्याच्या बाजूने योग्य असे निर्णय त्यावेळेस घेत होते कांद्याचा भाव पडला तरी तो कसा वाढेल यासाठी ते प्रयत्न करायचे दुधाचा भाव आज जो पडलेला आहे आज पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली इथं सरकार असत तर कदाचित आत्ता पस्तीस ते चाळीस दुधाचे भाव असले असते पण या भाजप जर सरकारला याच्याबद्दल काही पडलेलं नाही अहो पवार साहेबांचा तुम्ही पक्ष नेला असला आमच्यातले चार कुटुंबाचे लोक घेऊन गेला असला तर मला इथं एकच गोष्ट सांगायची आहे पवार साहेबांचं कुटुंब म्हणजे फक्त पवार आडनावाचं नाही या महाराष्ट्रात राहणारे सर्व स्वाभिमानी लोक म्हणजे तुम्ही सर्वजण पवार साहेबांचं कुटुंब आहे मी टीव्हीवर बघत असताना इथले एक महाशय इथले इथले एक मोठ्या नेते काय नाव त्यांचं ते काय बोलले आमच्या पार्टीबद्दल दोन हजार एकोणीस बद्दल काय नाव त्यांचं हा मल्हार पाटील काय बोलले दोन हजार एकोणीस ला आम्हाला अजितदादांनी सांगितलं होत तुम्ही आधी जावा हळूहळू लपून लपून मी मागून येतो म्हणजे हा जो बोबाटा तुम्ही करत आहात ते म्हणजे खोट आहे तुम्ही सांगताय की साहेबांनी तुम्हाला ताकद नाही दिली तुम्हाला जी कुठली पद पाहिजे ती साहेबांनी तुम्हाला दिली पण तुमचं ठरलं कधी होत दोन हजार एकोणीस ठरलं होत त्यामुळे ही जी गडबड आहे ती फक्त बारा मूर्ती परती गडबड नाही तर ती या भागातली सुद्धा गडबड दिसते त्यामुळे यांना उत्तर द्यायचं का नाही द्यायचं या गद्दारीला उत्तर द्यायचं का नाही द्यायचं त्यामुळे लोकांना जे तुम्ही फसवताय विकासाला गेला असं सांगताय पण जेव्हा खऱ्या अर्थाने या परिसरातल्या लोकांना न्याय द्यायची वेळ येते दुष्काळाची मदत देण्याची वेळ येते तेव्हा तुम्ही तिथं लपून बसता अहो विम्याचा पैसा तुम्हाला मिळाला का इथं विम्याची पै मदत मिळाली आहे गेल्या वर्षात जेव्हा पाऊस झाला होता तेव्हा त्याची मदत तुम्हाला मिळाली आहे अरे मग विकास कशाचा तुम्ही म्हणताय अरे फक्त नेत्याचा विकास झाला तुमचा विकास झाला म्हणजे झाला असं नाही होत खऱ्या अर्थाने सामान्य लोकांचा विकास होण्याची जरूर आहे आणि आज ती वेळ आलेली आहे कारण का या भारतामध्ये भाजपचं सरकार येणार नाही येणार तर कुठलं तर आपल्या विचाराचं सरकार येणार इंडियाचं सरकार येणार आणि महाविकास आघाडीचं सत्कार येणार या महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस खासदार हे महाविकास आघाडीचे निवडून येणारे कमीत कमी बारामतीतून तुम्ही सुप्रिया ताईंची काळजी करू नका सुप्रिया ताई तिथून ती तीन ते साडेतीन लाखांनी निवडून येणार म्हणजे येणार हे आपल्या सर्वांना इथं सांगतो अहो काल का आज मोदी साहेब टीव्हीवर आले मोदी साहेब टीव्हीवर येऊन काय सांगतात की आम्ही कुठेही संविधान बदलणार नाही अहो गेले चार पाच महिने तुमचे खासदार काय म्हणतायत की आम्हाला चारशे पार पाहिजे का आम्हाला संविधान बदलायचे आम्हाला लोकशाही संपून टाकायची आणि मग तुम्हाला मी विचारतो या भाजपला जर संविधान संपवायचं असेल लोकशाही संपवायची असेल तर मग आपली जबाबदारी ही वाढली आहे आपल्याला भाजपला हद्द पार करायचे काय करायचंय त्यासाठी ताकदीने तुम्ही सर्वजण पुढे येणार का नाही येणार नक्की का एकदा हात वर करून ओम भावना तुम्ही प्रतिसाद द्या आणि सगळे एकत्र बोला की यंदा भाजपला हद्द पार करायचंय काय करायचंय अहो हे जे काही नेते ना हे जे म्हणतात ना आम्ही विकासासाठी गेलो अहो एक नेता तुमच्या या जिल्ह्याचा जो या जिल्ह्याचा काय आत्ता पालकमंत्री आहे ना तुम्ही त्यांना काय म्हणतात मला माहित नाही पण मी नक्कीच त्यांना खेकडा असं म्हणतो काही वर्षांपूर्वी भाषण करत असताना काय बोलले होते ते महान खेकडा नेते आख्या महाराष्ट्राला मी भिकारी करेल पण मी भिकारी होणार नाही अशा नेत्याच करायचं काय अहो किती कोटी रुपयाचा घोळ केला माहितीये साडेपाच हजार कोटी रुपयाचा घोटाळा या खेकड्याने त्या विभागामध्ये केला छोट्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पाच लाख मोठ्या अधिकाऱ्याची बदली करायची तर पंधरा लाख आणि अँब्युलन्सच्या घोटाळ्यामध्ये किती मोठा डल्ला या खेकड्याने टाकला तर साडेपाच हजार कोटीचा सा डल्ला तिथं टाकलेला आहे त्यामुळे मी तुम्हाला सर्वांना विचारतो कदाचित ते आमदार एका विधानसभा मतदारसंघातून असतील तिथून कोण त्या त्या, त्या विधानसभा मतदारसंघातून इथं कोण आलाय ओ राहुल भाऊ मोठे कुठे आहेत त्या मतदारसंघातून ओम राजांना आपल्याला कितीची लीड द्यायची नाही नाही भूम परांड्यातून कितीची लीड द्यायची पन्नास फक्त अहो खेकड्याला उत्तर द्यायचं असेल आणि खेकड्याच्या नांग्या जर ठेचायच्या असतील तुमची लीड एक लाखाची लागेल अहो त्यांना तुमच्या मनामध्ये काय कळलंय ते आता काय करतय पुण्याच्या शेजारचा मतदारसंघ शोधायला लागलेले आहेत तुम्ही फक्त इथली काळजी घ्या आम्ही तिथली काळजी घेतो ती तुम्ही विचार करू नका त्यामुळे हे जे काय विचाराला गद्दारी केलेले लोक आहेत त्यांना खऱ्या अर्थाने या लोकसभेमध्ये आपल्या सर्वांना उत्तर द्यायचंय काय काय करायचंय त्यामुळे जिथं कुठं काय करायचं ते करू आपल्या इथं उमेदवाराला मोठ्या मतात ठिकाणी आपल्याला निवडून आहे अहो इथला युवा इथला युवा आताला काम मिळत नाही म्हणून पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जातो स्पर्धा परीक्षा देण्याचा विचार करतो आणि जेव्हा आम्ही म्हणतो आहो त्याला हजार रुपये परवडत नाही देवेंद्र फडणवीस साहेब काय उत्तर देतात की आजची पिढी म्हणजे आमची पिढी ही सिरियस नाही तुमची मुलं सिरियस नाहीत काय अहो गरीबाची पोरं सिरियस नसतात अहो काही नातवंड तुमची आत्ता शिकून बाहेर निघाले अधिकारी बनण्याचं स्वप्न बघताय ती सिरियस लोक नाहीत अहो तुम्ही एका एका गरीब मुला मुलीकडनं हजार हजार रुपये तिथं गोळा करता आणि आम्ही जेव्हा मुद्दा मांडतो तेव्हा तुम्ही म्हणता काय फरक पडत नाही अहो एका मुलाला वीस वीस हजार रुपये तिथं द्यावे लागतात आणि तरी सुद्धा त्याच्यामध्ये काय होतं तो घोटाळा होतो त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो घ्या गरिबाच्या पोराचं स्वप्न असतं अधिकारी बनून लोकांची सेवा द्यायची तिथे एका एका पदाला तुम्ही चाळीस चाळीस पन्नास पन्नास लाख रुपये जर घेत असाल याचं उत्तर युवा पिढी येत्या काळामध्ये शंभर टक्के देण्याशिवाय राहणार नाही अहो या सरकारने काय केलं आपण जेव्हा मराठा आरक्षण दोन हजार तेराला दिलं होतं सोळा टक्क्याचं आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणाच्या विरोधात कोण कोर्टात गेलं होत एक असा नेता जो गाडविणीच दूध पितो कोण सदावर ते कोर्टात गेले होते सदावर ते कोणाचा सदावर ते कोणाचा कार्यकर्ताय अरे मग तुमच्या कार्यकर्त्याला थांबवता नाही तुम आला तुम्हाला कोर्टात जाण्यापासून आता या सरकारने मराठा आरक्षण फक्त दहा टक्क्याच दिलं आणि कोर्टात आता कोण गेलाय सदावरते म्हणजे कोणाचा कार्यकर्ता गेलाय अरे म्हणजे कसलं राजकारण तुम्ही इथं करता बारामतीमध्ये जेव्हा दोन हजार चौदाचं इलेक्शन होत हे देवेंद्र फडणवीस बारामतीमध्ये येऊन धनगर समाजाला काय बोलायचे पहिल्या कॅबिनेट मध्ये आम्ही धनगर आरक्षण देऊ काय आजची परिस्थिती दिलं का आरक्षण अहो आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या इलेक्शन तिथं होत नाही तीन ते चार वर्षापूर्वी भाजपच्या एका कारत्याने ओबीसी राजकीय आरक्षण तिथं थांबवलं त्यामुळे तुम्ही काय आता करताय राजकीय पोळी भाजण्यासाठी दोन समाजामध्ये तुम्ही वाद निर्माण करताय आणि तुमची काय अपेक्षा की तुम्ही सर्वजण निवडून याल अहो हे जे द्वेष करणारं जे काय सरकारे द्वेष करणारा जो पक्ष आहे भाजप जो समाजा समाजामध्ये वाद निर्माण करतो जो धर्मा धर्मामध्ये वाद निर्माण करतो त्याला खऱ्या अर्थाने उत्तर द्यायची वेळ आत्ता आलेली आहे या लोकसभेमध्ये त्यामुळे हे शेतकरी विरोधी युवा विरोधी महिला विरोधी आरक्षण विरोधी संविधान विरोधी लोकशाही विरोधी या सरकारचं करायचं काय उत्तर देणार का नाही लोकशाहीच्या माध्यमातून या ला मग काय आम्ही अपेक्षा घेऊन इथून जाऊ आपल्या मशालला तुम्ही सहालाखाली निवडून देणार असं समजू का आणि जे विरोधात जे घड्याळे जो काय पक्ष आहे त्याला पायाखाली तुरवणार का नाही तुरवणार त्यामुळे ती पायाखाली तोडवण्याची वेळ आलेली आहे साहेबांवर जो अन्याय झाला त्यांना असं वाटेल नेते त्यांच्याकडे गेले नेते तिथं गेले तरी आमच्याबरोबर निष्ठावंत कार्य करते आणि महाराष्ट्राची जनता आहे त्यामुळे आम्ही कोणालाही घाबरत नाही त्यामुळे तुम्ही सर्वजण मनापासून एकत्रित या आपलं भूत आपलं गाव आपलं शहर हे तुम्ही मजबूत तिथं ठेवा एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि तुम्ही सर्वजण इथून आपला उमेदवार खूप मोठ्या संख्येने निवडून द्याल असा अपेक्षा इथं करतो इथं सचिन भाऊ साठे आले कुठे सचिन भाऊ साठे त्यामुळे मला पुढे साठे इंदापूरला सभेसाठी जायचे त्यामुळे मी आपल्या सर्वांची रजा घेतो पण तुम्ही सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात ऊन असताना सुद्धा तुम्ही तुमची ताकद इथं त्यामुळे ही लढाई तुम्ही सर्वजण हातात घ्याल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आता अमित जी देशमुख साहेब इथं येत आहेत ते, ये ते सुद्धा आपल्याशी संवाद साधतील त्यामुळे तुम्ही हे जे वातावरण केले ते शेवटपर्यंत अशाच पद्धतीने ठेवावं एवढीच विनंती इथं ता करतो थांबतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जय संविधान